बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर उपजिल्हा रुग्णालयात प्रहार कार्यकर्त्यांनी केली पाहणी. रिक्त पदे आणि समस्यांबद्दल उपसंचालक यांची घेणार भेट. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी तालुका असणाऱ्या शहापूरमधील नागरिकांना उपजिल्हा रुग्णालय शहापूर हे एकमेव आधार आहे. मंगळवार दिनांक अकरा जून रोजी प्रहार कार्यकर्त्यांनी उपजिल्हा रुग्णालय येथे भेट देऊन डॉक्टरांशी चर्चा केली. पुढील आठवड्यात प्रहार कार्यकर्ते उपसंचालक व जिल्हा शल्य चिकित्सक यांची भेट घेणार आहेत. प्रसंगी ठाणे सिव्हिल सर्जन कार्यालयात आंदोलन करणार असल्याची माहिती प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिली.